Shree Swami Samarth. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करून एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. देव म्हणतो, माझ्याकडे तुझ्यासाठी आज आनंदाची बातमी आहे. आज देवाचे शब्द तुझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहेत. या संदेशाची पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण पुढील काही मिनिटात देवाकडून तुला आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुला हा संदेश शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे आहे. आज रात्री तुम्हाला खूप चांगली बातमी मिळेल. खुल्या मनाने ते स्वीकारा. देवाला इकडे तिकडे शोधत बसू नका. देव तुम्हाला देवळात भेटणार नाही, देवाऱ्यात भेटणार नाही. छोट्याशा गोष्टीत सांगते. एका गावात एक देऊळ होते. त्या गावातील लोक सारखे देवळात आपले दुःख सांगायचे. त्या देव देवळातल्या देवाला कंटाळा आला तेव्हा तो देव एका दगडात जाऊन लपला. पण माणसाने तिथे ते तिथेही जाऊन त्या देवाची पूजा केली आणि देवाला तिथे त्यांचे दुःख सांगायला लागले. तर देवाने आता खूप उंचावर म्हणजे मोठ्या डोंगरावर जातो, तिथे मला शोधायला कोणी नाही येणार. तिथेही माणसाने शोध लावला. लोक डोंगरावर देवाची पूजा करू लागली. मग देवाने युक्ती केली आणि माणसाच्या अंतरी लपला. तेव्हापासून ते आजपर्यंत लोक देवाच्या शोधात आहेत. लोक एवढे देवात अडकले आहेत की ते ढोंगी कपटी बाबा बुवामध्ये अडकले आहेत. म्हणून संत म्हणतात, देव देवळात आणि देवळात देवालयात नाही तर तो आपल्या अंतरी आहे. तुम्हाला काही समस्या असेल तर शांत बसून ते देवासोबत बोला. तुमच्या अंतर्मनामध्ये बोला.
अंतःकरणाच्या देवाचा वास आहे, त्यासोबत बोला. तुम्ही तुमच्या समस्येचे उत्तर नक्कीच मिळेल. तुमच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी कुठल्याही भोंदूबुवाकडे धावत बसू नका. आज रात्री देव तुम्हाला म्हणतोय, मी तुझे तुटलेले हृदय करणार आहे. तू पुन्हा हसणार आहेस, तू पुन्हा विश्वास ठेवणार आहेस आणि तू पुन्हा प्रेम करणार आहेस. तुम्ही गमावलेले सर्व काही पुनर्संचित करणार आहेत. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये एक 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 टाईप करा. हा संदेश पाच जणांना जे जरूर शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होणार आहे. आज रात्री देव तुम्हाला आनंदाची बातमी देणार आहे. देव तुम्हाला म्हणत आहेत, मी तुमच्या बाजूने गोष्टी हलवत आहे. बंद दरवाजे उघडतील, नवीन नाती फुलतील, ध्येय गाठले जाईल आणि प्रार्थनांचे उत्तर दिले जाईल. देव आज तुला सांगत आहे, तुम्हाला आज एक चिन्ह मिळेल की गोष्टी प्रत्येक तुमच्या बाजूने काम करत आहे. ते स्पष्ट आणि थेट असेल. मी तुमच्यासाठी मार्ग तयार करीन. या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला अभिनंदन ऐकू येईल. लवकरच तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. स्वीकार करण्यासाठी आत्ताच हा संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप करा. देव म्हणतो, जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिलं आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवं ते मिळेल. ज्या दिवशी तुमचे विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे लोक तुमचा विचार करणे सुरू करतील. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हाला करायचा आहे. बाकीचे फक्त मज्जा बघणार आहेत. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. जी व्यक्ती मनापासून तुमची आहे तिला ओळखायला शिका, कारण खोटेपणाचा आव आणून स्वतःची गरज भागवणारे आयुष्यात खूप भेटतील.
तुम्हाला तुमच्या रागाची शिक्षा मिळणार नाही. रागाकडून तुम्हाला शिक्षा मिळेल. समस्या ही आहे की तुम्हाला वाटते की तुमच्याकडे वेळ आहे, पण खरं तर तुमच्याकडे वेळ नाही हे डोक्यात ठेवा. तुम्ही कोणासाठी दिवा लावलात तर तो तुमचा मार्गही उजळून निघेल. आनंद त्यांच्याकडे कधीच येत नाही जे त्यांच्या आधीपासून असलेल्या गोष्टींचे कौतुक करण्यात आनंदी होतात. देव म्हणतो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. तुम्ही ते कोठे वाचले किंवा कोणी ते म्हटले, मी ते म्हटले असले तरी काही फरक पडत नाही. जोपर्यंत ते तुमच्या स्वतःच्या कारणांशी आणि तुमच्या स्वतःच्या सामान्य ज्ञानाशी सहमत होत नाही तोपर्यंत कोणीही आपल्याला वाचवत नाही. तुम्ही स्वतः तुम्हाला वाचवू शकता. हजारो लढाया जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे हे नक्कीच. म्हणून दुसऱ्याच्या बदलांच्या भानगडीत पडू नका. अपेक्षा तुम्ही स्वतःला बदला. जर तुम्हाला आनंदी राहायचे असतील तर. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. देवाचे शब्द तुम्ही अंमलात आणावे अशी देवाची इच्छा आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देईल. देव तुम्हाला अनंत आनंद देईल आणि अमर्याद प्रेमाने आशीर्वाद देईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.